श्री गणेश रूप तुझे, दुःख हरते सुख तुझे, पार्वती नंदना एकच प्रार्थना, सन्मती द्यावी मोरया. गणराया हो गणराया, ताराया ये गणराया, आशिष द्याया ये गणराया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. सध्या सगळ्यांचेच दिवस खूप आनंदात सुरू आहेत, कारण की घरोघरी बाप्पा आलेले आहेत. आज मी एका खास व्यक्तीच्या घरी आलोय, ज्यांच्या स्वरांनी, ज्यांच्या सुरांनी गणेशोत्सवाची पहाट होते, ओंकार स्वरूपाचा नाद कानावरती येतो, असे ज्येष्ठ गायक सुरेशजी वाडकर. गुरुजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार गा
वेळात वेळ <laughs> काढून तुम्ही आम्हाला बोलावलं त्याबद्दल स सगळ्यात आधी आभार मानतो तुमचे.
धन्यवाद. आणि सगळ्यांना गणपती उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
अगदी. मला असं वाटतं की आपण सुरुवात थोडी गावाकडनं करूया, कारण की दरवर्षी मला असं वाटतं की बाप्पा आपल्या घरी येतो, पण आपली मूर्ती खूप विशेष असते आणि मला असं वाटतं की तुमची नाळ कुठेतरी गावाशी जोडली गेलेली आहे, कारण की ती मूर्ती गावावरून येते. मला त्या मूर्तीविषयी आज ऐकायला आवडेल आणि आपल्या लोक प्रेक्षकांनाही सांगायला आवडेल की सुरेशजींच्या घरातल्या मूर्तीची परंपरा काय आहे.
माझ्या घरी गणपती कोल्हापूरवरून येतात, कारण खूप सुंदर सुबक आणि देखण्या मूर्त्या आमचे मित्रच आहेत बाळासाहेब निगवेकर. तर निगवेकर फॅमिली गंगावेशीत त्यांचा कारखाना आहे, तर ते बनवतात. आणि माझे भाचे दोन दिवस आधी ती घेऊन येतात. आणि तुम्ही बघत असाल दगडूशेठ हलवाई गणपतीची जी मूर्तीची जी जे रूप आहे तेच आम्ही पण आमच्या मूर्तीत असावं असं ह्या धारणेने आम्ही तो साचाच बनवून घेतलेला आहे.
खरंय, प्रतिकृती. वा,
आणि दरवर्षी खूप आनंदाने आम्ही मनोभावे आपल्या ऐपतीप्रमाणे जशी वेडीवाकडी पूजा होईल ती आम्ही करतो.
अगदी. कोल्हापूरविषयी तुम्हाला एक वेगळी अटॅचमेंट आहे. तुमच्या प्रत्येक मुलाखतीत कोल्हापूरचं प्रेम, कोल्हापूरची माणसं, त्या मातीतले अनेक गोष्टी तुमच्याकडून समोर येत असतात. आणि जेव्हा आपला घरातला बाप्पा कोल्हापुरातनं येतो, ती एक भावना वेगळी असते की माझ्या गावावरून येतो. मला ती कोल्हापूरविषयीची अटॅचमेंट या उत्सवाच्या निमित्ताने ऐकायला आवडेल.
कोल्हापूरची अटॅचमेंट तर खूपच लहानपणापासून आहे. तसा माझा जन्म मुंबईचाच, गिरण गावातला, कारण माझे वडील सीताराम मिल्समध्ये कपड्या खात्यात काम करत होते. मी एका कामगाराचा मुलगा आहे, पण देवाच्या आशीर्वादानं लहानपणापासूनच माझ्या गाण्याचं काय टॅलेंट म्हणा, माझ्या घरच्यांना, त्याच्यानंतर माझे गुरुजी पंडित पार्श्वनाथ डिग्रजकर सांगलीवरनं यायचे, त्यांच्याकडं पहिली सुरुवात झाली. मग नामदेव मिस्त्री म्हणून होते, त्यांच्याकडेही थोडा वेळ शिकलो. पण काहीतरी नऊ दहा वर्षाचा असताना मी बांद्र्याला माझ्या गुरुजींकडं, पंडित जियालाल वसंतजींकडं आलो आणि त्यांच्याकडंच मग गुरुग्रही राहून मी गाण्याचा अभ्यास केला.
वा.
आणि डिलाईल रोड तुम्हाला माहिती आहे, कल्चरली किती ॲडव्हान्स्ड आहे ते.
हो,
मग साधासा साधा सण किंवा समारंभ असला की सकाळी सात वाजल्यापासून लाऊडस्पीकर सुरू व्हायचे, त्यामुळे त्याच्यावर गाणी आणि त्यावेळची सुवर्ण काळातली गाणी कानावर पडायची आणि आमचे कान, आमचं मन आणि माझ्या गळ्यावर त्या गाण्यांचे जे काय संस्कार झाले आणि माझ्या वडिलांना संगीताचा नाद असल्यामुळं त्यांच्याबरोबर कार्यक्रम ऐकायला जाणे, ते शिकत असत, त्या सगळ्या चीजा मला, मी बाहेर बसून चार वर्षाचा असताना मला त्या पाठ व्हायच्या.
<laughs> खरंय.
थोडंसं माझं माझं ग्रास्पिंग जरा जास्त चांगलं होतं असं म्हणायला हरकत नाही. तर मी गाताना दिसलो, मग वडिलांना वाटलं की माझं पोरगं चांगलं गात आहे, तर त्याला गाणं शिकवावं, असं माझ्या गाण्याची सुरुवात शिक्षणाने सुरू झाली.
क्या बात आहे. म्हणजे कुठेतरी कोल्हापूरसोबत गिरणगावातले सुद्धा संस्कार तुमच्या गाण्यावरती आहेत. पण मला असं वाटतं डिलाईल रोडचं नाव आलंय. डिलाईल रोड, लालबाग, परळ हा विभाग सगळ्यांनाच माहिती आहे. पण तुम्ही, आम्ही असं ऐकलंय की सार्वजनिक गणेशोत्सवात सुद्धा इन्व्हॉल्व असत लहान असताना.
हां, आम्ही मी आम्ही चार पाच वर्षाचं आमचं वय असेल आणि माझ्या वयाची जी माझ्या चाळीतली काही मुलं होती, तर आम्ही तुम्हाला माहिती आहे की होळीला होळीच्या एक काही अंतरावर अशी एक सफेद रेघ मारायची.
हम्म.
मग त्या रेघ रेघेत चप्पल घालून कोणी जरी आला तर त्याला अडवून आम्ही त्याच्याकडनं पैसे काढायचो, चार आणे म्हणा, आठ आणे.
<chuckles> हो.
तर पहिल्या वर्षी म्हणजे त्यालाही झाली जवळजवळ आता पन्नासापेक्षा जास्त वर्ष झाली, जास्तच साठ वर्षापेक्षा जास्त झाली. ते पैसे जमवून आम्ही चार मा आमची वाण्याची चाळ नंबर चार, खोली नंबर पंधरा आमची खोली, प्लस माझी आमची दुसरी खोली होती त्रेपन्न नंबरची वरती दुसऱ्या माळ्यावर. तर तिथं जो नळ होता त्याला काही पाणी येत नव्हतं, म्हणजे पाणी वर चढतच नव्हतं नव्हतं. त्यामुळं तो असा कचरा टाकायला लोकांनी त्याला केलेलं होतं. तर ते आम्ही घासून पुसून साफ केलं. आमच्याबरोबर एक जानू मामा म्हणून आमच्यापेक्षा मोठा होता जरा, मी एक नारायण म्हणून एक मुलगा होता, प्लस आणखी दोघं तिघं आम्ही मिळून त्यावेळेला पाच स पाच साडेपाच रुपयाची एक चांगली एक दीड फुटाची मूर्ती, त्यावेळेला जरा स्वस्तही होती, ती आणून आम्ही पहिल्या वर्षी त्या नळात थोडीशी आरास करून त्याची पूजा केली.
हो.
असं दोन तीन वर्ष केलं. मग नंतर सगळे म्हणायला लागले, अरे हे बेस्ट आहे, आपण चाळीतच बसवू.
वा.
तर आमच्यात सहा चाळी, वाण्याची चाळ नंबर एक दोन तीन चार पाच सहा, त्याच्यानंतर रेल्वेचे ट्रॅक्स होते.
हो.
तर त्या सहाव्या बिल्डिंगच्या पुढं जे थोडंसं मैदान होतं त्याच्यात आम्ही
गणपती बसवला.
मोठा गणपती, तिथपासनं आता त्याला डिलाईल रोडचा राजा म्हणतात, तर काहीतरी पाच वर्षाचे, साडेचार पाच वर्षाचे असतापासून आम्ही ती सुरुवात केली. मग तिथं प्रोग्राम्स व्हायचे, वर्गणी गोळा करायचो आम्ही आणि लोक प्रेमानं, पहिल्या दोन चाळी गुजराती समाजाची माणसं अस होती आणि ती प्रेमाने वर्गणी वगैरे द्यायची आणि प्रोग्राम्स वगैरे करायचे.
क्या बात है!
आम्ही कधी कधी नाटकं बसवून आम्ही करायचो. तर तो डिलाईल रोड साधं बारसं असलं तर सकाळपासून रेडिओ लागलेला असायचा किंवा कुणाची तरी पुण्यतिथी, दसरा, दिवाळी, खूप जोरदार लोक त्याला साजरे करायचे.
<chuckles> उत्सव. खरंय, खरंय, खरंय. मला असं वाटतं की ब- या निमित्ताने आपण खूपच सुंदर आठवणी अ, जाग्या केल्या, कारण की आजचं डिलाईल रोड बदललेलं आहे, आजचं लालबाग बदललेलं आहे, पण तुम्ही पन्नास साठ वर्षांपूर्वीच्या आठवणी सांगून आम्हाला त्या काळात घेऊन गेलात. कदाचित आम्ही इमॅजिन फक्त करू शकतो की कशा असतील तेव्हाच्या चाळी, कसं.
हां, आता तर खूपच ब बदलले. पूर्वी थोडंसं असं सुटसुटीत तरी होतं.
हो.
आता चाळी आणि हे मेट्रो यांनी इतकं त्याची जी थोडीशी भव्यता होती ती आणखीनच आकुंचन पावलेली आहे. त्यामुळं गाड्यांना काय माणसांनासुद्धा चालण्याची परिस्थिती कठीण झालेली आहे.
हो. खरंय.
आणि काय आता ऑलमोस्ट प्रत्येक चाळीमध्ये सार्वजनिक गणेश गणेशोत्सव, त्यामुळं लाईनीनं अगदी गणपती उत्सव आणि लाईनीनं गणपती उत्सव असतात, कार्यक्रम असतात, पण मजा येते.
उत्सव आहे.
पण ती जी मजा होती पूर्वीची, गिरणगावातली माणसं, एक दुसऱ्याबद्दलचं प्रेम, खूपशी मंडळी आपल्या खोल्या विकून बाहेरगावी गेले, कारण त्यावेळेला त्यांना जे मिळालेले पैसे आहेत त्याच्यात मोठी मोठी घरं त्यांना समजा अंधेरी गोरेगावच्या पुढं मिळाली.
हो. घरं मिळाली. मिळाली.
आणि मेहनती माणसं जरा मराठी, सॉरी, मी मी स्वतः मराठा महाराष्ट्रीयन आहे, पण मराठी माणसात जी खूप कष्ट करण्याची, मी शेतकऱ्यांचं म्हणत नाही, पण मुंबईत राहणारी जी माणसं आहेत त्यांची थोडीशी फार मेहनत करण्याची वृत्ती कमी, त्यामुळं कुणी बिझनेसमध्ये गेलं नाही.
गेलेली.
तीच माणसं प आमच्या नंबर एक किंवा नंबर दोन चाळीमधली जी गुजराती माणसं कुठल्या कुठं गेली.
म्हणजे पाच रुपये आले तर संध्याकाळपर्यंत सहा साडेसहा रुपये खर्च करतो मराठी माणूस.
<laughs> खरंय, खरंय. की
आणि ती जी माणसं आहेत ते पाच रुपये आले तर दोन रुपये खर्च करतात किंवा मॅक्सिमम साडेतीन रुपये चार रुपये खर्च, एक अंदाजा मी बाकीचे ते
हां, खरंय. व्यवसाय.
शिल्लकीत टाकतात काहीतरी धंदा करायला. असं आमच्या लोकांनी केलं नसल्यामुळं काही लोकं तर बिलकुलच पिछाडली. मी माझ्या प्रोफेशन म्हणजे मा मी गाण्यातच आलो नंतर गाणं शिकायला, आणि मी डिलाईल रोड सोडून गुरुजींकडे राहायला आल्यामुळं ते जे कल्चर आहे, माझे गुरुजी डोगरा जम्मू काश्मीरचे होते ते, तर त्यामुळं त्या ती जी विचारसरणी, ते जे राहणीमान, ते वेगळंच होतं.
हो. खरंय, खरंय, खरंय.
त्यामुळं माझ्यावर वयाच्या आठव्या नवव्या वर्षापासून जे संस्कार पडले ते थोडेसे वेगळे. म्हणजे मी दोन घरचा मुलगा आहे, एक वाडकर फॅमिली आणि एक वसंत फॅमिली. आणि माझ्या गुरुजींनी, माझ्या माताजींनी, माझ्या दीदींनी मला मुलासारखाच लहानाचा मोठा केला. माझं शिक्षण, माझं गाणं, वागणूक कशी असावी, आणि टोटल ॲटमॉस्फिअरच वेगळा होता ना.
खरंय, खरंय, खरंय.
त्यामुळं थोडंसं उर्दू शिकायला मिळालं, इंग्लिश बोलायला लागलो, तोडकं मोडकं समजा. पण विजन कसं की की जी जी दृष्टी आहे ती तुमची मोठी व्हायला लागते, ते विहिरीतल्या बेडकासारखं नाही होत.
नाही राहत. खरंय.
त्यामुळं मी नशीबवान समजतो की माझ्या आयुष्यात माझे गुरुजी आले.
वा.
आज जे काय आहे मी माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळं, माझ्या माईबाप जे मला प्रेम करतात, मला गाणं, माझं गाणं, माझ्या गाण्यावर प्रेम करतात, त्यांच्या आशीर्वादाने आज जो काय आहे मी तो माझ्या गुरुजींमुळं, पंडित जियालाल वसंतजी, माझे संगीतकार, माझे रसिक माईबाप, सगळ्यांच्याच, माझ्या दोस्तांचे, माझे काही दोस्त आता आलेले आहेत गणपतीच्या दर्शनाला, माझ्या वर्गातच दोघं आनंद कदम म्हणून आहे आणि हा घाटगे म्हणून आहे.
नाही. खरंय, खरंय. वा. खरंय.
पण तोही इकडनं निघाला, दुबईला गेला.
तो खूप जबरदस्त सेटल झाला. हा इंडियन एअरलाईन्समध्ये खूप मोठ्या ऑफिस ह्याच्यानी रिटायर झाला. आणखी पण माझे काही दोस्त कालच येऊन गेले.
खरं आहे, खरं आहे. अ, खरं तर आपण अ, गिरणगावातल्या आणि ह्या सगळ्या आठवणी काढल्या, पण अ, गिरणगावात एक महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे माणसं. आणि उत्सव असला की सगळी माणसं एकत्र येतात, त्यानेच खऱ्या अर्थाने उत्सव खुलतो.
ते तर आहेच. ते ती जी क्वालिटी आहे, शेजार धर्म हा आणखी दुसरीकडे कुठे मिळत नाही. कारण तुम्ही फ्लॅट बंद करून एकदा आत बसलात, पण तिथं तसं नाही. आमचं आमची दारं जी आहेत चाळीची, ही सताड उघडी असायची दिवसभर. रात्री झोपायचा झोपायला गेलं की बंद व्हायचे. तर जाता येताना, कारण माझ्या आईला खूप लोक माझ्या वडिलांना खूपच मान मान सन्मान द्यायचे. किंवा माझी आजी नानी म्हणजे माझ्या आईची आई मुक्ताबाई, खूप तिथं जरा वचक होता तिथं. जाता येताना ताई नमस्कार, कशा आहात काय, किंवा कुणाकडं काय काहीतरी विशेष बनवलं तर ते आमच्याकडे यायचं, आमच्याकडं काय विशेष बनवलं की त्यांच्याकडे जायचं.
त्यांच्याकडे जायचं.
दिवाळीच्या सणाना सणाला किंवा गणपतीसाठी फराळ करायला शेजापाजारणच्या ज्या लेडीज बायका असायच्या त्या एक दुसऱ्याच्या मदतीला त्या पंधरा दिवसात एक दुसऱ्याच्या घरी जाऊन त्यांची मदत करायची.
खरं आहे, खरं आहे.
किंवा कोणी आजारी पडलं तर त्याला दवाखान्यात घेऊन जाणं, हॉस्पिटलला घेऊन जाणं, हे मात्र हायेस्ट क्वालिटी
तिथेच मिळतंय.
हे फ्लॅट सिस्टममध्ये होत नाही.
खरं आहे.
ठीक आहे, आपण चांगल्या फ्लॅटमध्ये राहायला जातो, पण ते जे प्रेम आहे आणि ते खरं आहे, ते अजूनही त्या त्या ज्या नाड्या किंवा ज्या त्याची जी नाळ जुळलेली आहे ती अजूनही आहे. अजूनही मी मी गणपतीला जातोच जातो आमच्या चाळीतल्या,
अरे वा, क्या बात है,
आणि मजा येते. सगळे माझे लहानपणीचे मित्र काही आहेत, काही मुंबई सोडून गेले. मध्ये गिरण गावाचे जे प्रॉब्लेम सुरू झाले होते त्यात खूपसे लोक गावी गेली, शेती करायला लागले. पण काही जे आहेत ते अजूनही मी मला वाटतं आमचा माझ्या घरचे गणपती विसर्जन झालं की मी डिलाईल रोडला जातो आणि एक तासभर थांबून सगळ्यांशी भेटून बाप्पाची पूजा वगैरे करून,
क्या बात है. खरं आहे. वा,
हे चुकत नाही. एखाद्या वेळेला आता कधी समजा एक दोनदा फॉरेनला शोज गणपतीचे असल्यामुळं मला नंतर मला खूप वाईट वाटलं की माझ्या घरातल्याही गणपतींना मी दुसऱ्या दिवशीच मी क्षमा मागून मी अमेरिकेला गेलो होतो. पण ते मनात लागलं कुठंतरी आणि हे ठरवलं की पुन्हा असं करायचं नाही कधी,
वा
कारण माझी खूप लाडकी देवता आहे अशा गणपती बाप्पा. म्हणजे मी सरस्वती पुत्र आहेच, पण गणपती बाप्पांवर पण माझं खूप प्रेम आहे. त्यामुळे माझे दोस्त लोक मला कधी काही गिफ्ट आणायचं झालं तर गणपतीची मूर्तीच घेऊन येतात.
वा.
<laughs>
<laughs> खरं तर या गप्पा खूप रंगतायत. मला गणपतीची सजावट पण प्रेक्षकांना दाखवतीलच आपल्या व्हिज्युअल्समध्ये. खूप सुंदर सजावट केली. या सजावटीमध्ये पण एक पारंपरिक पद्धतीचा देखावा आहे, कारण की कोल्हापूरकडचे आम्ही अनेक गणपती पाहतो तेव्हा आता अशीच रोषणाई, अशाच पद्धतीचा मंडप घातलेला असतो, फुलांची आरास, इथे शंकर पार्वती आहेत, गौऱ्याही आल्या तुमच्याकडे, तर ते एक पारंपरिकपणा तुम्ही जपलेला आहे आणि ही पारंपरिकता तर आहेच, पण उत्सवाला लोक घरी येतात तेव्हा वेळ काढावा लागतो.
हां,
सुरेशजी आज इतक्या दिग्गज पदावरती आहेत, तर उत्सवाच्या निमित्तानं हे वेळ काढणं वगैरे कसं जमवता?
नाही काढावं लागतो, कारण आपल्याकडं घरी लोक येतात. पण मलाही काही लोकांकडे जायलाच लागतं ज्यांचे दीड दिवसाचे गणपती असतात. फारसं करू शकत नाही, कारण जिथं आरामशीर जाऊन येता येतं, कारण माझ्याकडं पण घरी लोक बसलेले असतात की कुठं अच्छा सुरेश येऊ दे मग आम्ही भेटून जाऊ. त्यामुळं त्यांनाही तिष्ठत ठेवणं ठीक नाही आहे. पण तरी पण मी जाऊन येतो काही लोकांची घरच्या घरी. आता माझे गणपती विसर्जन झाल्यानंतर मी जाणारच आहे आणखी लोकांकडं, आणि बरं वाटतं, लोकं येतात, त्यानिमित्तानं भेट होते. आणि बाकीची ही सजावट जी आहे ती आमचे आमचा माझा असिस्टंट आहे मुनिराज, किंवा माझ्या माझे पुतणे आहेत, अवधूत आहे, मंदार आहे, हे सगळे अगदी आठवडाभर पहिल्यापासनं हे स्टेज वगैरे करणं किंवा दरवर्षी वेगळं काहीतरी त्याच्यात थोडासा फरक करून
करून
सजावट केलेली असते आणि लोकांना आवडते. आणि सगळ्यात आधी बाप्पाकडं बघूनच लोकांना खूप आनंद होतो की तुम्ही बारकाईनं बघी बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल.
आनंद होतो.
तुम्ही हात बघा, बोटं बघा गणपतीची, तुम्हाला असं वाटेल की ते बसलेत तिथं.
खरं आहे,
म्हणजे इतकी बारीकी त्या मूर्तिकाराने केलेली असते त्याच्यामध्ये.
केलेली आहे.
आणि त्यांच्या डोळ्यांकडं, चेहऱ्याकडं बघितलं तर एक प्रेमच ओसंडत असतं.
खरं आहे.
आणि सगळं काय त्यांच्यामुळं आहे हो, आपल्याकडं काय आहे, बाप्पाचा आशीर्वाद आहे.
<laughs>
असाच त्यांचा आशीर्वाद आमच्या कुटुंबियांवर, आमच्या दोस्तांवर, आमच्या सगळ्या भेटणाऱ्या मंडळींवर असावा, एवढीच प्रार्थना.
अगदी अगदी अगदी. जाता जाता एकच किस्सा विचारेन. ओंकार स्वरूपाशिवाय कुठलाच गणेशोत्सव पूर्ण होऊ शकत नाही, रादर कुठलीच पहाट पूर्ण होऊ शकत नाही. त्या गाण्याची एखादी आठवण, एखादा किस्सा आज आम्हाला सांगू शकाल का?
ओंकार स्वरूप मला वाटतं एक पंचेचाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वी हे गाणं रेकॉर्ड झालं होतं. आणि त्यावेळेला नवीन नवीन ही कंपनी आली होती, विनस. आणि त्याचे जो मालक होता रतन जैन म्हणून, तो खूप मागे लागला होता श्रीधर फडक्यांच्या आणि माझ्या. आणि सुरेश जी आप ही हमारा पहला हमारा कॅसेट होगा, आप अगर गा देंगे तो. आणि श्रीधरनी इतक्या अप्रतिम चाली केल्या होत्या. पण कसं असतं की खूपदा खूपशी लोकं खूप चांगल्या चांगल्या चाली करतात, पण त्या लोकं एक्सेप्ट करतील, त्याला पॉप्युलॅरिटी मिळेल हे काही सांगता येत नाही आणि कुठल्याच गाण्याबद्दल सांगता येत नाही.
असं सांगता येत नाही.
पण नशिबानं काय झालं की त्या, कारण श्रीधरवर पण आणि माझ्यावर प्रेम करणारी मंडळी ज्यांच्या हस्ते ह्या सी कॅसेटचं उद्घाटन झालं, भारतरत्न पंडित भीमसेन जोशीजी, आमच्या मातोश्री आशाबाई भोसले, खळेसाहेब, हे सगळे हजर होते त्या सी डीच्या उद्घाटनाला.
वाह वाह.
तर मे बी त्यांचा आशीर्वाद आणि गणपतीचा आशीर्वाद, ते गाणी एवढं पॉप्युलर झालं ओंकार स्वरूपा. वास्तविक ते ती गुरुप्रार्थना आहे.
हो,
एकनाथ महाराजांची ती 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 अभंग आहे तो, पण तो गणपतीच्या सीझनमध्ये रिलीज झाल्यामुळं <clears throat> सगळ्या सगळ्या मंडपांमध्ये वाजत होतं त्या दिवशी, त्या वर्षी गाणं अजूनही वाजतं.
अजूनही आजही वाजतं.
<clears throat> तर <clears throat> ते कसं असतं की त्या गाण्याची कुंडली चांगली होती, तर त्यामुळं ते खूप पॉप्युलर झालं.
<laughs> खरंय,
आणि श्रीधरनी त्या सी डीमधली गाणी सगळीच खूप छान केली होती
छान केले. खरंय खरंय
आणि त्यामुळं मला <clears throat> माझ्या कार्यक्रमांमध्ये <clears throat> Marathi कार्यक्रम असला तर दोन दोनदा गायला लागतं. इतकं पॉप्युलर आहे आणि आवडतं लोकांना.
खरंय
खूपशा लोकांनी आत्तापर्यंत सांगतात मला की ह्या गाण्यावर आम्ही डान्सेस बसवले आहेत, आम्ही प्रोग्राममध्ये डान्सचा प्रोग्राम असला तर ह्या गाण्यावर डान्स बसवतो.
खरंय. आणि म्हणजे त्या गाण्याशिवाय कुठलाही उत्सव पूर्ण होऊ शकत नाही.
हां हां.
म्हणून गुरुजी आज लोकमत तुमच्याकडे आले, तुम्ही आग्रहानं बोलवलं. अगदी प्रेमाची कळकळीची विनंती आहे की तुमचे सूर आमच्या प्रेक्षकांच्या कानावर पडावेत.
ओंकार स्वरूपात तर खूप लोकांनी ऐकलेलंच आहे.
खरंय.
एक नवीन ताजं गाणं तुम्हाला ह्या वर्षी गणपतीचं रिलीज झालेलं.
वा वा.
श्री गणेश रूप तुझे, श्री गणेश रूप तुझे, दुःख हरते सुख तुझे, पार्वती नंदना एकच प्रार्थना, सन्मती द्यावी मोरया, गणराया हो गणराया, ताराया ये गणराया, गणराया हो गणराया, आशिष द्याया ये गणराया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुन्हा एकदा गुरुजी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.